गेल्या सात दिवसांपासून संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण मिळण्यासाठी पुन्हा एकदा आमरण उपोषण सुरू केले आहे. त्या पार्श्वभूमीवर येत्या वीस फेब्रुवारी रोजी राज्य सरकारने विशेष अधिवेशन बोलवले आहे. त्या अधिवेशनात सर्वच आमदारांनी मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी एकमुखी मागणी करावी यासाठी राज्यभरात मराठा समाज प्रत्येक आमदारांच्या घरासमोर आंदोलन करत आहे. दरम्यान त्याच अनुषंगाने सोलापूर शहरातील तीन आमदारांपैकी विजयकुमार देशमुख हे आपल्या निवासस्थानी होते, तर आमदार सुभाष देशमुख हे दिल्लीमध्ये आहेत आणि आमदार प्रणिती शिंदे या मुंबईत त्यांच्या पक्षाच्या अधिवेशनाला गेल्याने त्या भेटू शकल्या नाहीत. या दोन्ही आमदारांच्या स्वीय सहाय्यकांनी निवेदने स्वीकारली. तत्पूर्वी शुक्रवारी माऊली पवार यांच्या कार्यालयातून मराठा बांधवांनी एकत्रित येऊन रेल्वे लाईन परिसरातील आमदार विजयकुमार देशमुख यांच्या घरासमोर ठिय्या आंदोलन केले. यावेळी आरक्षण मागणीच्या घोषणा देण्यात आल्या. जरांगे पाटील यांची प्रकृती खालावलेली असल्याने यावेळी मराठा बांधवांनी सरकारने तातडीने उपोषणस्थळी जाऊन त्यांचे उपोषण सोडवावे अशी आग्रही मागणी केली.
आरक्षण ओबीसी मधनं पन्नास टक्क्यामधनच मिळाला पाहिजे, ही भूमिका तुम्ही सरकार दरबारी मागणी केली पाहिजे. या ठिकाणी मराठा समाजाच्या वतीने निवेदन देत आहोत. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
हो देशमुख साहेब जरा हात
हे आमदार मराठ्यासाठी बोलेल, आम्ही त्यांचा विचार करणार, नाहीतर अजिबात करणार नाही कोण पण कुठल्या पण पक्षाचा.
महत्वाचा विषय असा करतोय की आमच्या भावना तुम्ही सरकारपर्यंत पोहोचवा आणि येणाऱ्या वीस तारखेला जे विशेष अधिवेशन तुम्ही या आंदोलनाला महाराष्ट्र पेटलेलं असताना ओबीसी मधून सगळे सोयरेच्या जी आर सहित आपलं जे विधेयक आहे ते पूर्ण ताकदीनिशी मंजूर. आरक्षण आमच्या हक्काचं, अरे कोण म्हणतंय देत नाही.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. या कोंबडी चोरणाऱ्याचा करायचं काय, या सरकारचं करायचं काय?
बोललेलं तुम्ही सगळेजण ऐकलं. आपल्या भावना सरकारपर्यंत पोहोचलेत, पोहोचलेत का नाहीत?
अहो, अर्धवट पोहोचले.
आपल्याला पुढच्या आमदाराच्या घरी जायचं आहे. मालक धन्यवाद. वीस तारखेच्या अधिवेशनामध्ये तुम्ही पन्नास टक्केच्या आतून ओबीसी
तेवढा तर फोन लावला, धन्यवाद.
आवाज.
ऐकून घ्यायचं नाही, त्यांनी फोन कट केलाय.
आमदार देशमुख यांनी बाहेर येऊन मराठा बांधवांचे निवेदन स्वीकारले. यावेळी संबोधित करताना देशमुख यांनी, मी कायमच मराठा समाजाच्या सोबत आहे. तुमच्या आरक्षणाची मागणी मान्य होईल. सरकार यासाठी प्रयत्न करत आहे. येणाऱ्या अधिवेशनात मी सुद्धा निश्चितच आरक्षण देण्याची आग्रही मागणी करेन, असे आश्वासन देत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी थेट फोनवर संपर्क साधून परिस्थितीबद्दल माहिती दिली. यावेळी माऊली पवार यांनी आक्रमक भूमिका मांडताना मंत्र्यावर आरोप केले. त्यानंतर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी फोन ठेवून दिला. तदनंतर आमदार विजय देशमुख यांच्या घरासमोर आंदोलन करून सर्व मराठा बांधव सातरस्ता परिसरातील आमदार प्रणिती शिंदे यांच्या निवासस्थानासमोर आले. यावेळी त्या ठिकाणी ठिय्या मांडून घोषणाबाजी केली. आमदार प्रणिती शिंदे या मुंबईमध्ये पक्षाच्या अधिवेशनात असल्याने त्यांना फोन लावण्यात आला, परंतु इथल्या गोंधळामुळे त्यांना स्पष्ट ऐकता आले नाही. त्यांचा गैरसमज झाला. त्यांनी फक्त काँग्रेसच्याच आमदारांच्या घरासमोर आंदोलन कशाला, भाजपचे सत्ताधारी आमदार आहेत तिथे का गेले नाहीत, असा प्रश्न केला असता मराठा बांधवांमधून एकच गोंधळ उडाला. त्यांनी आमदार प्रणिती शिंदे यांचा निषेध करण्यास सुरुवात केली.
त्याबद्दल आम्ही भूमिका मांडणारच आहोत वीस तारखेला.
हो, आता इथं
आतापर्यंत मांडल्यात आम्ही.
ताई, आता इथं आता सगळी गर्दी आहे, यांना भूमिका तुमची स्पष्ट करा असं तुमचं
आम्ही
ताई, आमची
मत आहे.
ऑलरेडी बोलली मी, ऑलरेडी स्पीकरवर बोलली माऊलींच्या
आमची भूमिका
आता बोला, आता आता बोला, स्पीकर ऑन चालू आहे, बोला, पत्रकार आहेत सगळे, व्हिडिओ चालू आहे, बोला.
फोनवर. वीस वीस तारखेला मराठा आरक्षणावर अधिवेशन चर्चा आहे, विशेष अधिवेशन आहे. काँग्रेस पक्षाची बाजू ही नेहमी या आरक्षणाच्या बाजूने आणि आम्ही ती मांडणार आहोत. शंभर आतापर्यंत
ताई पन्नास टक्केच्या
आत
मांडले.
ताई पन्नास टक्केच्या आतून ओबीसीतून आरक्षण पाहिजे, तशी तुमच्या
ओबीसी हा
ती त्याच्यावर भूमिका सांगा.
पक्षाची भूमिका पाहिजे.
तशी तशी त्याच पद्धतीत आम्ही मांडणार आहोत.
सर सर
आज सगळे काँग्रेस आमदार एकत्र आहेत आणि आमची त्याबद्दल भूमिका ठरली पण आहे.
ताई
तुमची
आणि आम्ही
मनोज
भूमिका काय ठरली ती बोला.
ठरली जरांगे पाटलाला काय झाल्यावर काय करायचं?
ती भूमिका काय ठरली ती बोला. तुमची भूमिका काय ठरली ती बोला अधिकृत.
तुमची भूमिका वीस तारखेच्या पुढे जाईल, त्याला काय करायचं आपण?
आपण आपण कोणात?
रवी मोहिते बोलतोय.
बरोबर आहे की?
हा, काय आहे तुमचा विषय?
तुमची
आता मी सांगितलं ना जी भूमिका आहे ती पद्धत. एक मिनिट,
मराठा समाजाला पन्नास टक्क्यामधनं ओबीसी मधनं आरक्षण पाहिजे, ही भूमिका आहे का तुमची, सांगा आम्हाला.
एक मिनिट मोहितेजी, एक मिनिट मोहितेजी, एक मिनिट मोहितेजी. आतापर्यंत आम्ही तुमच्या बाजूनेच आहोत. आता एक तर तुम्ही असं येऊन चुकीचं आहे जे तुम्ही माझ्यावर आरोप.
अजून बी आमच्यावर चुकीचा आरोप करता.
आमच्या नेत्याचा जीव चाललाय तिथं.
आम्ही
अरे असंच बोलू
चुकीचं कसं काय चुकीचं आहे?
चुकीचं काय? तुम्हाला विचारून आंदोलन करायचं मी? हो, जरांगे पाटला जीव चालला म्हणून
मराठा समाजाला किरकोळ समजाले.
मराठा समाजाला.
आता पक्षाच्या आमदारांची मीटिंग चालू असेल तर इथं तुमचे जे बंगल्यावर प्रतिनिधी आहेत व्हिडिओ कॉल करा, सगळ्या आमदारांबरोबर ही जी भावना आहे त्या ठिकाणी आम्हाला दिसू द्या तरच खरं वाटेल, अन्यथा तुम्ही सुद्धा खोटं बोलताय हे आम्हाला वाटतं इथं.
ताई, भावना तीव्र आहेत युवकांच्या. तुम्ही त्यांना जोडून घ्या.
जोपर्यंत व्हिडिओ कॉल येत नाही तोपर्यंत उठायचं नाही इथनं.
नाहीच.
ताई, खूप लोक बसले बंगल्याबाहेर, कारण आमचा माणूस मराठा आहे.
हे तर एवढ्या दिवसात रवी काय बोललं पण येत नाही.
पाच कोटी मराठ्याचे नेतृत्व एक एकमेव जरांगे पाटीलच आहे.
झोपा झोपा.
त्यांच्यापेक्षा महत्वाचं आहे तो माणूस आहे आमच्यासाठी.
जरांगे पाटलापेक्षा एकही आमदार महत्वाचा नाही आम्हाला.
महत्वाचं कोणीच नाही आम्हाला.
ताई ऐका,
दोनशे अठ्ठेचाळीस अठ्ठ्याऐंशी आमदारांना श्रद्धांजली.
हा.
ताई ऐका, दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारामध्ये जरांगे पाटला इतका नेता तुमच्या पक्षात नाहीये.
फडणवीस फोन उचलायला म्हणा तिथं. फडणवीस बोल.
फडणवीसला फोन उचलला म्हणा, तुम्ही काय कुठे गेला
ताई, फडणवीस साहेबांनी आता
ते परंतु पाच कोटी मराठा जो आहे त्यांच्या मतदानाची भीती वाटत नाही.
वाटत नाही, वाटत नाही.
येणाऱ्या दोन हजार चोवीस मध्ये मराठ्याच्या मताची भीती यांना झोपेत सुद्धा वाटली पाहिजे आणि प्रस्थापित.
घेतलं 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 घेतलं.
म्हणे
तीन वेळा.
जीतेंगे लढेंगे, जीतेंगे लढेंगे.
आपल्या नेत्याच्या केसाला धक्का बसला, यांना जागेवर ठेवू का?
लाख मेरे भेटणार पण लाखाचा पोशिंदा, लाखाचा पोशिंदा.
आपण यांना इथे यायच्या अगोदर संपर्क केला आमदार महोदयांना, त्यांच्या पूर्वनियोजित अधिवेशनामध्ये ते नव्हते, त्यांच्या वतीने त्यांचे प्रतिनिधी कोण आले निवेदन घ्यायला. या आमच्या भावना काय तुमच्या लक्षात आला? सात दिवस झाला ना काँग्रेसवाला तिथे गेलाय ना सत्ताधारी तिथे गेलाय. या आमच्या भावना आहेत. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. कोण म्हणतोय देत नाही, कोण म्हणतोय देत नाही. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. या कोंबडी चरणाऱ्याचं करायचं काय, या सरकारचं करायचं काय? मराठा आंदोलन मनोज जरांगे पाटलाच्या मागील सात दिवसापासूनच्या आंदोलनामध्ये ना काँग्रेसचे आमदार गेले ना भाजपचे आमदार गेले. या सगळ्यांचा निषेध, पाच कोटी मराठ्यांचा अपमान करणाऱ्या सर्व पक्षीयांचा निषेध.
या सरकारचं करायचं काय? या नाऱ्याचं करायचं काय? आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं.
आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. एक मराठा, एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं.
हा गोंधळ बराच वेळ चालला. शेवटी त्यांना व्यवस्थित सांगण्यात आले. येणाऱ्या अधिवेशनात आपण निश्चित आरक्षणाचा मुद्दा ताकदीने मांडू असे आश्वासन आमदार शिंदे यांनी दिले. त्यानंतर आंदोलकांनी स्वीय सहाय्यकांकडे निवेदन देऊन तिथून पुढे आमदार सुभाष देशमुख यांच्या निवासस्थानाकडे रवाना झाले. या ठिकाणी देखील आमदार सुभाष देशमुख सुद्धा घरी नव्हते. त्यांच्या वतीने त्यांचे स्वीय सहाय्यक यांनी निवेदन घेतले. तत्पूर्वी निवासस्थानी मराठा आंदोलकांनी विविध घोषणा देत परिसर दणाणून सोडला.
त्यांच्या दारात येऊन आपण बसलोय. आपलं आरक्षण तर या सरकारच्या मुंडीवर पाय देऊन आपण घेणारच आहे, पण आपला जीव वाचवण्यासाठी या सत्ताधारी पक्षांना मागील सात दिवसापासून ज्या पद्धतीने प्रयत्न करायला पाहिजे केले का? या सरकारचा निषेध, कोंबडी चोर नारायण राणेचा निषेध, छगन भुजबळचा निषेध, या सरकारचं करायचं काय? आरक्षण आमच्या हक्काचं. अरे कोण म्हणताय देत नाही? अरे कोण म्हणताय देत नाही? बांधवांनो, यांना संपर्क केला असता पूर्वनियोजित दौऱ्यामुळे हे बाहेर गावी आहेत. यांचे प्रतिनिधी इथं आलेत. जसं आता दोन आमदारांना केलं, फोन लावायला सांगितलं, त्याच पद्धतीने स्पीकरवर फोन लावायचा. असं तुम्ही मी ठरवलेलं नाहीये. जे काय ते जनतेसमोर, मीडिया समोर जरांगे पाटलांनी ठरवलंय. त्या जरांगे पाटील पाच कोटी मराठ्याच्या नेतृत्वाला ज्या पद्धतीने सरकार आज किरकोळीत काढताय, सरकारला
मराठा समाजाला पन्नास टक्के मधनं सरसकट आरक्षण पाहिजे.
आणि मग आपण त्यासाठी आवाज उठवला पाहिजे साठी हे निवेदन.
ज्यांच्या कुणबी नोंदी सापडलेत त्यांच्या सगळे सोयऱ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे, तो कायदा पारित करायला सांगा. महत्वाचा मुद्दा लक्षात घ्या, नुसतं कागद स्वीकारू नका. मराठा समाजाला पन्नास टक्के मधनं सरसकट आरक्षण पाहिजे.
आणि मग आपण त्यासाठी आवाज उठवला पाहिजे साठी हे निवेदन.
ज्यांच्या कुणबी नोंदी सापडलेत त्यांच्या सगळे सोयऱ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे, तो कायदा पारित करायला सांगा. महत्वाचा मुद्दा लक्षात घ्या, नुसतं कागद स्वीकारू नका.
यावेळी येत्या वीस फेब्रुवारीला आरक्षणाचा विचार झाला नाही तर आमदारांना रस्त्यावर फिरू देणार नाही, कार्यक्रम करू देणार नाही, असा इशारा मराठा आंदोलक माऊली पवार आणि रवी मोहिते यांनी दिला. यावेळी आंदोलनकर्ते माऊली पवार, प्रकाश वानकर, राजन जाधव, हेमंत पिंगळे, रवी मोहिते, प्राध्यापक गायकवाड, मतीन बागवान, सुनंदा चव्हाण, मनीषा नलावडे, अश्विनी भोसले आदींसह मराठा आंदोलकांची उपस्थिती होती. याप्रसंगी शहरात कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.
सोलापूर शहरातल्या तिन्ही आमदारांच्या घरासमोर सकल मराठा समाज बांधव गेलो. तुम्ही साक्षीदार आहात. जे आमदार उपस्थित नाहीत त्यांनी फोनवरनं निवेदन स्वीकारलंय आणि त्यांना असं सांगितलं, पन्नास टक्केच्या आत ओबीसी मधून जर आरक्षण तुम्ही देणार असाल तर समाज तुमच्या सोबत राहील. गुलाल सरकारनं लावलाय, मराठा समाजानं नाही लावलाय. छत्रपती शपथ सरकारनं खाल्ले, मराठा समाज तर छत्रपतींच्या विचारानंच वागतोय. पण या नेत्याने ज्याने कोणी मनोज जरांगे पाटलांना गुलाल लावला त्यांनी त्या गुलालाचा बुक्का होणे एवढी दखल घ्यावी. पाच कोटी मराठ्यांचं नेतृत्व करणाऱ्या मनोज जरांगे पाटलाला आज सातवा दिवस आहे. उपोषणावरनं जर नाही उठलं, त्यांच्या जीवाचं जर काय बरं वाईट झालं तर या सरकारला, या सरकारच्या मंत्र्यांना, आमदार खासदारांना मराठा बांधव महाराष्ट्रातल्या कुठल्याच रस्त्यावरून फिरू देणार नाही.
देवेंद्र फडणवीसांशी आपलं बोलणं झालं, त्यांनी काय आश्वासन दिलं तुम्हाला?
त्यांनी आमच्या जखमेवर मीठ चोळाचं काम छगन भुजबळ करतय, नारायण राणे करतय, गोप्या पडळकर करतय. आम्ही त्यांच्या निदर्शनास आणून दिलं, तुम्ही आमचा मराठा योद्धा लढतोय, उपोषण करतोय आणि तुमचे मंत्री आमच्या अंगावर सोडताय. एक केंद्रीय मंत्री आहे, एक कॅबिनेट मंत्री आहे, हे चुकीचं आहे साहेब. महाराष्ट्राचा इतिहास वेगळा आहे. हे त्यांच्या निदर्शनास आणून दिलं आम्ही. आणि त्यांच्याशी तुम्ही पत्रकार बांधवासमोर आमच्या पॉलिसी ठरली आहे. जरांगे पाटलांनी सांगितलंय मीडिया समोर, जनतेसमोर बोला. आम्ही तुमच्या देखत सगळ्यांना फोनवरनं बोललोय. पन्नास टक्केच्या आतून ओबीसी मधून उद्याच्या वीस तारखेला भूमिका घ्यावी आणि महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण द्यावं.
आमदार प्रणिती शिंदेच्या घरासमोर आपला फोनवर बोलताना काही संतापही झाला, वादही झाला, काय झालेलं होतं नेमकं?
आमदार प्रणिती शिंदेंना आम्ही म्हणलं की मराठा समाजाच्या मताची तुम्हाला गरज नाहीये का? तुम्ही सात दिवसात का गेले नाही भेटायला? फक्त सरकारनंच भेटायला गेलं असं नाही, तुम्ही पण लोकप्रतिनिधी आहात, तुम्ही पण त्यांना भेटायला गेलं पाहिजे. तुमच्याही पक्षाचा कोणी आमदार खासदार त्यांना भेटायला गेला नाही, त्यासाठी आम्ही त्यांचा निषेध केला. येणाऱ्या दिवसामध्ये तुम्ही मराठा समाजासोबत असाल तर पन्नास टक्केच्या आतून ओबीसी मधून वीस तारखेच्या अधिवेशनात भूमिका घ्या, अन्यथा मराठा समाज तुम्हाला येणाऱ्या इलेक्शनमध्ये इंगा दाखवेल.
के- केवळ त्यांच्याच घरासमोर केवळ त्यांच्याच घरासमोर आंदोलन सुरू आहे त्यांचा समज झाला होता फोनवर.
त्यांचा समज झाला की आम्ही इथं सगळे आमदार बसले, कुठल्याच आमदाराच्या घरी तुम्ही गेलेले नाही, तुम्ही माझ्याच घरासमोर आलात. त्यांना सांगितलं, संबंधित पी आय आमच्या सोबत होते, त्यांना फोन लावून दिला. त्यांना सांगितलं की माजी पालकमंत्र्याच्या घरासमोर गेलोय, परत सहकार मंत्री माजी जे आहेत त्यांच्या घरासमोर जाणार आहेत, तुम्ही बी शहरातले आमदार आहेत, तुमच्याकडे पण येणार आहे, तुम्हाला पण मराठा समाजानं मतदान केलंय, त्यामुळे तुमच्या बी घरासमोर येणार.
त्यांचं स्पष्टीकरण दिलं, मग त्यांना खुलासा केला, त्यानंतर त्यांचं समाधान झालं.
पण त्यांनी पन्नास टक्केच्या आतून आरक्षणाची आपुलकी मागणी केलेली आहे, जे निवेदन दिलेलं आहे त्याबाबत त्यांनी काय भूमिका मांडलेली आहे, त्यांना मान्य आहे की अमान्य आहे?
त्यांनी सांगितलं की माझ्या पक्षाची जी भूमिका आहे मराठा समाज सोबत आहे, पण उद्या दिसायला वीस तारखेला त्यांनी विरोधात घेतात का कशी घेतात बघू.
सत्ताधारी विरोधी काय मागण्या घेऊन गेलेले, त्यांच्याकडून काय आश्वासन आलं?
सकल मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं सोलापुरातील तीन आमदारांच्या घरी आज निवेदन दिलेलं आहे. आंतरवाली सराटी या ठिकाणी मनोज जरांगे पाटील गेली सात दिवस झालं उपोषणाला बसलेले आहेत. त्यांची परिस्थिती अत्यंत हलाखीची आहे. मागच्या दोन दिवसाखाली ब्रेनवर थोडाफार पाच दहा टक्के अटॅक झाल्यामुळं नाकातनं त्यांचा रक्तस्राव त्या ठिकाणी चालू झाला होता. वस्ती त्या ठिकाणी असणारे मॉब अतिशय हतबल झालेला होता. परिस्थिती हाताबाहेर जायची शक्यता होती. आम्ही त्या ठिकाणी त्या जरांगे पाटलांची परिस्थिती पाहता सरकारनं अतिशय दक्ष राहून जरांगे पाटलांना उपोषणावरनं उठवणं ही आत्ता सगळ्यात पहिली जबाबदारी सरकारची आहे. आणि फक्त सरकारच नाही तर त्याला विरोधी पक्षही तेवढाच जबाबदार आहे. दोघांनी मिळून आजच्या आज जरांगे पाटलांकडे आपले प्रतिनिधी पाठवावं आणि जरांगे पाटलांचं उपोषण त्या ठिकाणी मागं घ्यावं. दुसरी गोष्ट, ए पी एम सी मार्केटला अधिसूचना जारी केली. मराठा समाजाला ज्या कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत त्यांना सर्टिफिकेट द्यायचं आणि जरांगे पाटलांच्या माध्यमातून मराठा समाजाची भूमिका होती की सगळ्या सोयऱ्यांचा त्या ठिकाणी आदेश काढावा, कायद्यात रूपांतर करावं आणि ज्यांच्या कुणबी कुणबी नोंदी सापडल्यात त्यांच्या सगळ्या सोयऱ्यांना सुद्धा सरसकट त्या ठिकाणी प्रमाणपत्र द्यावं. दुसरा एक विषय, काल राज्य मागासवर्ग आयोगाचा अहवाल आला म्हणून सरकारकडनं जाहीर केलेला आहे. मागील काळात गायकवाड आयोगाकडनं जो अहवाल आला होता त्याच्यात स्पष्ट सांगितलं होतं आर्थिक आणि सामाजिकदृष्ट्या मा-, समाज मागास आहे, परंतु तो आदेश विधिमंडळाच्या पटलावर न घेता मागच्या सरकारनं पन्नास टक्क्याच्या वर मराठा समाजाला आरक्षण दिलं आणि ते टिकलं नाही. आज सरकारला आम्ही संबंधित आमदारांच्या घराच्या समोर आहे संपूर्ण मराठा समाज, जो मागासवर्ग आयोगाचा अहवाल आलेला आहे त्या अहवाल पॉझिटिव्ह आहे असं आम्हाला सांगितलं जाते. जर तो पॉझिटिव्ह असेल तर मराठा समाजाला त्या अहवालाच्या माध्यमातून पन्नास टक्क्याच्या आतच आरक्षण मिळालं पाहिजे, ही आमची या ठिकाणी भूमिका आहे.